Ahilyanagar मनपात आंबेडकरी समाजाचा आवाज. महानगरपालिकेच्या आवारात डॉ. आंबेडकर पुतळा बसवाच नाहीतर आंदोलन. अहिल्यानगर मनपाला आंबेडकरी समाजाची दमदार मागणी. डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि चौक फलकासाठी आंबेडकरी समाज एकवटला, मनपात निवेदन सादर. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आवारात विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा तातडीने बसवण्याची मागणी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. समाजाच्या प्रतिनिधींनी महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देऊन सांगितले की डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा महानगरपालिकेच्या आवारात बसवण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. पूर्वी मार्केट यार्ड चौकात असलेला हा अर्धाकृती पुतळा पूर्णाकृती पुतळा बसवल्यानंतर हटवण्यात आला होता. आता तो पुतळा मनपा आवारात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याशेजारील मोकळ्या जागेत सुशोभीकरणासह बसवावा, अशी विनंती करण्यात आली आहे. तसेच समितीने पूर्णाकृती पुतळा परिसरातील काही प्रलंबित कामांबाबतही तातडीने कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. त्यात पुतळा परिसरात CCTV कॅमेरे बसवणे, चौकावरील नावाचा ॲक्रेलिक बोर्ड लावणे, अभ्यागतांना पुतळ्याजवळ जाण्यासाठी शिडी किंवा पायऱ्यांची व्यवस्था करणे, सुशोभीकरणातील लॉन पुन्हा नव्याने करणे आणि चौकात 24 तास मनपा कर्मचारी वर्गाची नेमणूक या प्रमुख मागण्या समाविष्ट आहेत. समितीने या सर्व मागण्या तातडीने पूर्ण कराव्यात, अन्यथा मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही दिला आहे. या निवेदनावेळी आंबेडकरी समाजाचे पदाधिकारी, भीमसैनिक व विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी अहिल्यानगर महापालिकेमध्ये समस्त आंबेडकरी समाज, बहुजन समाज सर्वांच्या वतीने या ठिकाणी आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो, पण ते स्वच्छता मोहिमेमध्ये असल्यामुळे त्यांची भेट झाली नाही. तर सहाय्यक आयुक्त लहारे साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आहे. तर त्यामध्ये आमची अशी मागणी आहे की जो आपला अर्धाकृती पुतळा होता बाबासाहेब आंबेडकर, तो या ठिकाणी आणलेला आहे, पण अजून तो बसवण्यात आलेला नाही महानगरपालिकेत. तो लवकरात लवकर बसवण्यात यावा व ज्या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा बसवला तिथं CCTV footage अजून उपलब्ध केलेलं नाही, ते लवकरात लवकर बसवावे व त्या चौकाला नाव देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आता 3 महिने झाले, तर आम्ही त्यामध्ये मागणी केली होती की ॲक्रेलिकमध्ये ते नाव देण्यात यावं, अजून त्याच्यावर पण कारवाई झालेली नाही व एक पालिकेचा कर्मचारी 24 तास तिथं उपलब्ध असावा अशा मागण्या होत्या, त्या अजून पूर्ण झालेल्या नाही. तर आम्ही सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे व 8 दिवसाच्या आत त्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन उभारू व त्यासाठी सर्वजण आम्ही पाठपुरावा.
आज महानगरपालिकेवर आम्ही गेल्या 3 महिन्यापूर्वी जे आयुक्त साहेबांनाची ज्या चर्चा केली होती त्या चर्चेमध्ये जे आमचं डिस्कस झालं होतं ते काही त्यांनी पूर्ण केलेलं नाही. त्या प्रश्न घेऊन आम्ही परत आज इथं आलो आहोत. जो छोटा पुतळा होता बाबासाहेबांचा तो महानगरपालिकेमध्ये लावण्याचं असं शब्द दिला होता त्यांनी, तर तो काही त्यांनी आत्तापर्यंत पूर्ण केला नाही. तो एक प्रश्न. दुसरा, पूर्ण आकृतीचे मोठा पुतळा बसवला, तिथं CCTV footage बसवण्यात येणार होते, ते अजूनपर्यंत पूर्णतः झालेले नाही आहेत. व त्या चौकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं नाव दिलं होतं आणि तिथं सुशोभीकरण म्हणून ॲक्रेलिकचा असं भव्य दिव्य असं नाव तिथं द्यायचं होतं, पण ते सुद्धा आतापर्यंत ते झालेलं नाही आहे. तर त्या संदर्भात आम्ही सर्वच गटातटाचे समाजाचे सर्वच बांधव आम्ही तिथं त्यांना निवेदन द्यायला आलतो. आणि आता ही त्यांना लास्ट सांगतोय की त्यांनी जर हे लवकर पूर्ण केलं नाही तर त्याच्यानंतर त्यांचा मोठा तीव्र असा मोर्चा त्यांच्या इथं दालनात आम्ही येऊ.
आज अहिल्यानगर महापालिकेत आम्ही आयुक्तांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे की 3 महिन्यापूर्वी पूर्णाकृती पुतळा बाबासाहेबांचा बसवण्यात आला, तिथे अद्यापपर्यंत त्यांनी CCTV बसवले नाही. उद्या तिथं काही दुर्घटना घडली तर याच्या सर्वस्वी जबाबदार आयुक्त असतील. आणि तसेच तिथून जो अर्धाकृती पुतळा काढला होता त्यांनी तो आम्हाला सांगितलं होतं की आम्ही त्याचं पालिकेत बसवून देऊ, पण अद्यापपर्यंत त्याच्यावरही कोणती कारवाई झाली नाही. तर आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे की जर तुम्ही 8 दिवसात आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही मोठ्या स्वरूपात समस्त आंबेडकरी समाज आंदोलन उभारू आणि याची सर्वस्वी जबाबदारी आयुक्त साहेबांची असेल.
समस्त आंबेडकरी अनुयायी आज महानगरपालिका अहिल्यानगर या ठिकाणी आयुक्त साहेबांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णकृती पुतळा तसंच अर्धकृती पुतळा या संदर्भामध्ये आम्ही निवेदन दिलं आणि प्रमुख मागणी अशी होती की जो अर्धकृती पुतळा होता तो महानगरपालिकेच्या आवारामध्ये बसवण्यात यावा ही मागणी होती, परंतु आजपर्यंत कुठलीही त्याच्यावर कारवाई करण्यात आली नाही. नव्याने जो अतिशय सुंदर महाराष्ट्रामध्ये एक सन्मानजनक पुतळा, पूर्णकृती पुतळा आपण त्या ठिकाणी आंबेडकर चौकामध्ये बसवलेला आहे, त्याच्या सुरक्षेचा प्रश्न हा महानगरपालिकेचा आहे आणि त्या ठिकाणी आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय अनेक विटंबनाच्या घटना घडत आहेत आणि एवढा सुंदर पुतळा, या सुंदर पुतळ्याचं संरक्षण महानगरपालिकेने करण्याची जबाबदारी आहे आणि त्या ठिकाणी CCTV कॅमेरे त्या ठिकाणी अद्ययावत अशा ते लावण्यात यायला पाहिजे होते, परंतु आजपर्यंत ते लावले नाही आणि एवढा महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी पुतळा बसवला, परंतु सुंदर असं नाव सुद्धा त्या ठिकाणी महानगरपालिकेने द्यायला पाहिजे होतं, परंतु अद्याप त्याच्यावर पण निर्णय घेतलेला नाही. अशा या सर्वच मागण्या प्रलंबित आहेत. याच्यावर तात्काळ या महानगरपालिकेने कारवाई करावी, अन्यथा पुढच्या काही आठवड्यामध्ये आंबेडकरी जनता पूर्ण ताकदीने या ठिकाणी मोठं आंदोलन करेल आणि त्याचा परिणाम जो असेल त्या परिणामाला पूर्णपणे महानगरपालिका जबाबदार असेल या ठिकाणी निवेदनामध्ये आम्ही नमूद करीत आहोत.
Ahilyanagar bureau report, Star India 1 News. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.